आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अशिमा मित्तल यांनी नागरिकांना मतदान करण्याचा दिला संदेश. सध्या महाराष्ट्रासह देशात अनेक राज्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू असून या धर्तीवर संविधानाने आपल्या सर्वांना मतदानाचा हक्क दिला असून आपण आवर्जून मतदान करावे. प्रत्येकाने आपापल्या शहरात, गावात राहून मतदानाचा हक्क बजवावा, लोकशाहीचा आदर करावा, असे आवाहन नाशिकच्या मुख्य कार्यकारी अधिकारी CEO Ashima Mittal madam यांनी नागरिकांना केलं आहे.
मित्तल, मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक व स्वीप नोडल अधिकारी. मी आवाहन करू इच्छिते की 20 मेला नाशिक जिल्ह्यात मतदान होणार आहे लोकसभा निवडणुकीसाठी आणि त्या दिवशी आपल्याला सर्वांना वोट करणं खूप गरजेचे आहे. त्या दिवशी आपल्याला आपले देशासाठी जी आपली ड्युटी आहे, लाँग वीकेंड न समजता किंवा बाहेरी न जाता आपण शहरात राहा आणि आपली हकाची अंमलबजावणी करा. आपल्याला माहिती आहे की संविधानाकडून आपल्याला मत करण्याचा अधिकार मिळालेला आहे आणि हे अधिकार खूप मेहनत करून आपल्याला मिळालेला आहे. तर आता वेळ आलेली आहे की आपल्याला आपल्याला अधिकाराचा वापर करून त्याची अंमलबजावणी करायची आहे आणि आपला काय मत आहे हे सांगायचे आहे. धन्यवाद.
प्रत्येक नागरिकांनी जागृत राहून आपला मतदानाचा हक्क बजवावा. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. Dpa News Marathi.